निवडुंगे येथे शेतकऱ्यांना मार्गदर्शन, विकसित कृषी संकल्प अभियानाची माहिती. विकसित कृषी संकल्प अभियानातून निवडुंगे शेतकऱ्यांना प्रशिक्षण. डाळिंब पिकाविषयी तज्ज्ञांचे मार्गदर्शन, कृषी विज्ञान केंद्राचं आयोजन. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत सुरू असलेल्या विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत पाथर्डी तालुक्यातील निवडुंगे येथे शेतकऱ्यांना विविध शेती तंत्रज्ञानासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. हे अभियान एकोणतीस मे ते बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राबविण्यात येत असून यामध्ये फळबाग लागवड, जमिनीचं आरोग्य व्यवस्थापन, संतुलित खत वापर, नैसर्गिक शेती आणि पिकांची सुधारित लागवड पद्धती यासारख्या विषयांवर सखोल माहिती देण्यात आली. कृषी विज्ञान केंद्र दहिगावने, राष्ट्रीय अजैविक ताण व्यवस्थापन संस्था बारामती आणि कृषी विभाग आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविला जात आहे. कार्यक्रमात नंदकिशोर दहातोंडे, माणिक लाखे, बोरैया के एम, तालुका कृषी अधिकारी महादेव लोंढे, मंडळ कृषी अधिकारी नंदकिशोर थोरे आणि अन्य वैज्ञानिकांनी सहभाग घेतला. वैभव देशमुख यांच्या डाळिंब प्रक्षेत्रावर प्रत्यक्ष भेट देऊन फळा पिकांची लागवड आणि पाणी व्यवस्थापनावर मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना आधुनिक शेतीत नवे दृष्टिकोन लाभणार आहेत.
मी महादेव बापू लोंढे, तालुका कृषी अधिकारी पाथर्डी. आज आपण निवडुंगे गावामध्ये विकसित कृषी संकल्प अभियान दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. याचा कृषी विभाग व कृषी विज्ञान केंद्र दहिगावने यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी निवडुंगे गावातील जवळपास तीनशे ते चारशे शेतकरी आणि कृषी विज्ञान केंद्राचे जवळपास शास्त्रज्ञ आणि कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित राहून शेतकऱ्यांना डाळिंब पीक असेल किंवा खरीप हंगामपूर्व मोहिमा असतील किंवा खरीप हंगामपूर्व तयारी जी आहे त्याबद्दल शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आहे. त्याबद्दल शेतकऱ्यांमधून चांगल्या प्रतिक्रिया कृषी विभाग व कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञांनी जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल त्यांच्यामार्फत प्राप्त झाले आहेत. याचा लाभ सर्व शेतकऱ्यांना झालेला आहे. केंद्र सरकारने हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. जवळपास हा कार्यक्रम सातशे जिल्ह्यामध्ये राबवण्यासाठी केंद्र सरकारने याची मोहीम हाती घेतली आहे आणि प्रत्येक गावातील शेतकऱ्यांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारने ठेवल्यामुळे त्यांचं कृषी विभागाच्या मार्फत आम्ही धन्यवाद मानतो. धन्यवाद.
माझं नाव माणिक पांडुरंग लाखे, विषय विशेषज्ञ, पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र दहेगावने. आज निवडुंगे गावामध्ये विकसित कृषी संकल्प अभियान याच्या अंतर्गत कृषी विभाग नियासम बारामती आणि कृषी विज्ञान केंद्र दहेगावने यांच्यामार्फत कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याच्यामध्ये जवळजवळ तीनशे ते चारशे शेतकऱ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि आज आपण या डाळिंबाच्या क्षेत्रावर भेट देऊन विविध प्रयोग त्यांना दाखवलेले आहेत आणि हेच केंद्र सरकारची जी संकल्पना आहे की शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन करण्यात यावं, ते आम्ही या कृषी विज्ञान केंद्राच्या आणि शास्त्रज्ञाच्या मार्फत करत आहोत. या मोहिमेमध्ये शेतकऱ्यांचा उत्कृ उत्कृष्ट प्रतिसाद लाभत आहे. अतिशय मोठ्या संख्येने शेतकरी ह्याच्यामध्ये सहभागी होत आहेत आणि हे अभियान आता केंद्र सरकारचं सफल झालं असं म्हणायला हरकत नाही. त्याबद्दल केंद्र सरकारचे आभार मानतो. धन्यवाद.
माझं नाव वैभव विठ्ठलराव देशमुख, राहणार निवडुंगे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. कृषी संकल्पना अभियानांतर्गत आज गावामध्ये विविध शास्त्रज्ञ तसेच कृषी विभाग या सर्व अधिकाऱ्यांच्या कार्यक्रमामुळे आज गावातील शेतकऱ्यांना खूप मोठे मार्गदर्शन लाग लाभले. मी स्वतः या मार्गदर्शन घेतले असून माझा या ठिकाणी जवळजवळ अठराशे झाडांचा प्लॉट आहे आणि कृषी विभाग तसेच कृषी संशोधन केंद्र दहिगावने यांच्या अंतर्गत येणाऱ्या विविध संकल्पना तसेच विविध उपाययोजना या आमच्या गावाला तसेच मला या ठिकाणी लाभल्या असून त्यांच्या संकल्पने आधारित किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या डाळिंबाचा प्लॉट यशस्वी करून दाखवलेला आहे. तरी साधारणतः आता डाळिंब या अवस्थेमध्ये आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे या ठिकाणी डाळिंब आलेले आहे. मी या ठिकाणी कृषी विभाग तसेच दहीगाव कृषी शास्त्रज्ञ यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे केंद्र सरकारने सुरू केलेल्या या अभियानाचा या ठिकाणी आम्हाला प्रत्येक गावागावामध्ये तसेच आमच्या गावामध्ये तसेच वैयक्तिक मलाही या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात लाभ मिळालेला आहे. त्याबद्दल मी केंद्र सरकारचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी nandkishor dahaatonde, विषय विशेषज्ञ उद्यानविद्या. विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत निवडुंगे या गावामध्ये आम्ही आज सकाळी कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना डाळिंब असेल किंवा विविध पिकं असतील तर या अनुषंगानं मार्गदर्शन केलं. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे डाळिंबाची लागवड करत असताना जमिनीची निवड, त्यानंतर वाहनाची निवड, लागवडीचं अंतर, त्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, बहार व्यवस्थापन असेल, तर याविषयी शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्याच्या प्रक्षेत्रावरती भेट देऊन शेतकऱ्यांना ॲक्च्युली आम्ही त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं. मग त्यामध्ये सॉईल मॉइश्चर इंडिकेटर असेल किंवा जे थिनिंग म्हणजे फळगळ असेल, समस्या असेल, तर याचं निराकरण करण्याच्या दृष्टीनं ज्या काही उपाययोजना करणं गरजेचं आहे याविषयी आम्ही सखोल मार्गदर्शन केलं. तर या अभियानांतर्गत आमच्याबरोबर महाराष्ट्र शासन कृषी विभाग यामध्ये तालुका कृषी अधिकारी पाथर्डी, कृषी विज्ञान केंद्र दहेगावने आणि न्यासम बारामती यांचे शास्त्रज्ञ उपस्थित होते. धन्यवाद.
नमस्कार, मेरा नाम बोरैया के एम है। मैं वैज्ञानिक है, I C A R National Institute of Abiotic Stress Management.
से है, मैं बारामती से। मैं आज इधर है किसान के खेत में, दालिम्ब का खेत में। हम कृषि विज्ञान केंद्र दाईगांव के साथ आज ये प्रोग्राम करवा रहे हैं, विकसित कृषि संकल्प अभियान। इसका अंतर्गत हम कृषि मतलब दालिम्बे में नया नया तकनीक है, उसके बारे में हम किसान का बता रहे हैं। उसमें आप भी फ्लावरिंग पॉलिनेशन के बारे में बताया, फ्लावरिंग थिनिंग करना है, मतलब बहुत फ्लावर होता है, छोटा छोटा फ्रूट्स होता है, उसका थिनिंग करने से छोटा मतलब बड़ा फ्रूट हो जाता है। और पॉलिनेशन क्या हो सकता वो होता है वो भी बताया, और मधुमक्खी का रोल क्या है पॉलिनेशन में वो भी बताया। उसके अलावा हम नया नया टेक्नोलॉजी है, उसके मतलब एक्सपर्ट है कृषि विज्ञान केंद्र से, उन्होंने भी बहुत टेक्निक्स बताया, मतलब उसमें फर्टिलाइज़र है, खाद का कैसे करना, मतलब सॉइल मॉइस्चर टेस्टिंग वो बहुत प्रमुख इम्पॉर्टेंट है। कैसे मतलब आधुनिक मतलब इंस्ट्रूमेंट्स है उसका यूज़ करके मॉइस्चर डिटेक्शन करके मॉइस्चर कितना मतलब पानी कितना देना है वो उन्होंने बताया। क्योंकि ना फार्मर ने इतना मतलब पानी देता है, भरपूर देता है, इतना ज़रूरी नहीं पड़ता है, वो बहुत प्रमुख है। इसलिए मतलब मॉइस्चर इंडिकेटर आजकल रोल कर रहा है। हम एबायोटिक स्ट्रेस मैनेजमेंट का मतलब यही प्रमुख है। अजैविक तान होता है फसल में, उसका नियंत्रण कर, कम करने कैसे वो उसके बारे में हम आज बताया और आगे भी हम किसान का बता देंगे अलग अलग फसलों में। धन्यवाद।
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.